आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news marathi. प्रत्येक स्त्रीच्या तोंडी असलेलं एकच नाव, रंग क्रिएशन. उल्हासनगर कॅम्प नंबर दोन, गजानन मार्केटमधील हेच ते दालन. गेल्या अनेक वर्षापासून साड्यांची परंपरा आणि ग्राहकांचा विश्वास जपणारं ठिकाण. पैठणी, कांजीवरम, बनारसी, पेशवाई, फॅन्सी व प्रिंटेड साड्यांचा उत्तम दर्जा. सचोटी आणि स्टाईल हीच आमची ओळख. लग्नसराई असो वा खास प्रसंग, साड्या, कुर्ती, घागरे, लग्नाचा बस्ता सगळं काही एकाच छताखाली, तेही होलसेल भावात. फक्त साड्याच नाहीत, shirt piece, pant piece, towel, टोपी, शाल, आहेराचे भरपूर पर्याय. फक्त शंभर रुपयापासून वीस ते पंचवीस हजारपर्यंत. तर मग वाट कसली पाहताय? जाऊन लवकर भेट द्या रंग क्रिएशनला. उल्हासनगर कॅम्प क्रमांक एक येथील इंदिरा गांधी नगर कॉलनी सी ब्लॉक रोडवर आज सकाळी एक गंभीर अपघात झाला. मद्यधुंद अवस्थेत असलेल्या रिक्षा चालकाने रस्त्यावरून जाणाऱ्या एका चाळीस वर्षीय व्यक्तीला आणि त्यांच्या लहान मुलीला जोरदार धडक दिली. या धडकेत दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांना तत्काळ लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. स्थानिक नागरिकांनी तत्काळ जखमींना रुग्णालयात हलवलं. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपी रिक्षा चालकाला ताब्यात घेतलं असून अपघातग्रस्त रिक्षाही जप्त करण्यात आली. प्राथमिक चौकशीत समोर आले की रिक्षा चालक मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवत होता आणि नियंत्रण सुटल्यामुळे समोरून जाणाऱ्या पादचाऱ्यांना धडक बसली. या अपघातात मोहम्मद युनुस इंद्रिसी आणि त्यांची लहान मुलगी गंभीर जखमी झाली. या घटनेनंतर परिसरात नागरिकांचा संताप उसळला असून त्यांनी दारू पिऊन वाहन चालवणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच या भागात नियमित पोलीस गस्त वाढवावी अशीही मागणी करण्यात आली. दरम्यान पुढील तपास उल्हासनगर एक नंबर पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहे.
मेरा भाई है, उसका नाम यूनुस इदरीसी है। हम लोग शिव लाज पे रहते हैं। वो अपनी बच्ची को दो साल के लेकर खिला रहा था गोद में। जब तक ऑटो वाला आया, नशे में था। उसने रोड पे लहराते हुए, भंगार की गाड़ी थी, उसमें ठोकते हुए आया, भाई को उड़ा दिया। उसकी हालत सीरियस है, लाइफ केयर हॉस्पिटल में एडमिट है। हम लोग खाना खा रहे थे रूम पे, जब तक लड़के लोग चिल्लाते गए, बोले कि आपके भाई का एक्सीडेंट हुआ। जब ही हम लोग नीचे आए तो मालूम पड़ा एडमिट है हॉस्पिटल में। बच्ची को भी लगा है। साढ़े नौ साढ़े नौ पौने दस के लपेट में हुआ है। मेरे को इधर एडमिट होने के बाद मालूम पड़ा, पंद्रह मिनट के बाद। मैं गुरु गोविंद में रहता हूँ, एक भाई चाली में रहता है।
क्या मालूम पड़ा आपको?
कि भाई का आपके एक्सीडेंट हो गया है। तो मैं भागते आया, देखा तो इधर जो है कि एडमिट है।
बच्ची कितने साल की थी जो उनको क्या लगा?
दो साल की है बच्ची, उनको भी सर में लगा है ज्यादा, उल्टी भी कर रही है बच्ची भी। हाँ, नहीं, एडमिट नहीं है, रो रही है तो उसको उसके माँ के पास रखे।
बच्ची एडमिट? दवा दिए हैं।
दवा दिए हैं दर्द का।
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या avd news marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.